श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. वाचनासाठी वेळ काढा, तो शहाणपणाचा निर्झर आहे. पाहायला जर गेलो, समर्थांनी उत्तमाचा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिला. वाचनासाठी वेळ काढा. लोकांना आता वाचायला टाईम मिळत नाही, वेळ असला तरी वाचत नाही. परंतु वाचन आपल्याला शहाणपण देणारं, ज्याप्रमाणे शहाणपणाचं एक प्रतीक आहे आणि त्यातून ज्ञानाचा झरा हा वाहत असतो. वाचन केल्याने माणसाला विविध विषयांचं ज्ञान मिळत असतं आणि त्याची विचार करण्याची क्षमतासुद्धा वाढत असते. त्याला योग्य काय, अयोग्य काय याचा फरक कळत असतो. त्यामुळे जीवनात यशस्वी होण्यासाठी आणि चांगले निर्णय घेण्यासाठी वाचन करणे खूप महत्त्वाचं आहे. आपण किती वाचतो? नवीन पुस्तक आणलं की त्याचा पहिला पान आपण वाचतो आणि जसं आहे तसं आपण त्या कपाटामध्ये ठेवत असतो. काहीच वाचत नाही आणि वाचलं तरी त्याचा अर्थ आपण जाणून घेत नाही. वाचनासाठी वेळ काढलं पाहिजे, कारण वाचनासाठी वेळ काढणं तितकंच आवश्यक आहे. मग ते काम असो, छंद असो किंवा इतर गोष्टीमध्ये कितीही व्यस्त असलो तरी. आपण लहानपणी असायचो बघा, तेव्हा आपल्याला गोष्टी ऐकायला मिळायच्या. आपल्याला असं वाटायचं की कोणीतरी आपल्याला सांगावं आणि त्यातून आपल्याला बघा प्रत्यक्षात ती गोष्ट ऐकायला मिळावी. अजून सांग, अजून सांग असं आपण म्हणायचो, बरोबर की नाही? आजी सांगायची, आजोबा सांगायचे, आई सांगायची, बाबा सांगायचे. मग आपण त्यांना सांगायचो मला अजून गोष्टी सांगा. मग ती गोष्टी कुठून यायच्या? वाचनातून. कोणीतरी सांगायचं, ते सांगण्यातून आपण प्रत्यक्षपणे त्या गोष्टी अजूनपर्यंत ऐकल्या ना. परंतु आता आपल्याला वाचायला टाईम मिळत नाही आणि मिळत जरी असला तरी आपल्याला वाचनाचा कंटाळा येतो. आता का सांगितलं तो शहाणपणाचा निर्झर आहे, म्हणजेच काय? वाचन हे ज्ञानाचं आणि शहाणपणाचं उत्तम साधन आहे. जसा झरा असतो बघा, तो सतत पाणी देत असतो, त्याचप्रमाणे वाचन आपल्याला सतत नवीन गोष्टी शिकण्यात मदत करतो. नवनवीन दिवस जसे आपल्याला पाहायला मिळतात, त्याचप्रमाणे नवनवीन आपल्याला वाचायला, ऐकायला, शिकायला प्रत्यक्षपणे नवीन ज्ञान मिळत असते.
वाचनाचं महत्त्व काय? वाचन आपल्याला विविध विषयांचं ज्ञान तर देतच असतं. आपलं जी भाषाशैली आहे ती त्याप्रमाणे तीसुद्धा सुधारते आणि आपले कौशल्यसुद्धा सुधारण्याचा प्रयत्न करत असते. विचार करण्याची क्षमता वाढवत असते आणि जगण्याची दृष्टी आपल्याला कळत असते. जगायचं कसं, विचार आपल्या डोक्यामध्ये काय येत असतात, विचार करण्याची क्षमता. वाचनाचं महत्त्व काय? चांगलं वाचन आपल्याला योग्य निर्णय घेण्यास आणि समस्या सोडवण्यास आणि आयुष्यात यशस्वी होण्यास मदत करत असते. चांगलं वाचन जेव्हा आपण घेत असतो, करत असतो, तेव्हा आपण निर्णय घेतो की नाही? आता निर्णय घेतला त्यामध्ये अनेक समस्यासुद्धा येतात, आयुष्यात यशस्वी होण्यास मदतसुद्धा करत असते. म्हणून जीवनामध्ये वाचनाचं महत्त्व आपल्याला जेव्हा कळेल ना, तेव्हा आपण नक्कीच वाचण्याचा प्रयत्न करत बसू. नुसतं वाचून उपयोगाचं नाही आहे. आपल्या घरामध्ये सुद्धा पुस्तकं आहेत, परंतु ती पुस्तकं आपण किती वेळा वाचलेली आहेत, त्यातून आपण काय बोध घेतलेला आहे, त्याचा अर्थ काय आहे, त्याचं महत्त्व जाणून घेतलं का, हे विचार आपल्या डोक्यामध्ये असणं गरजेचं आहे. आणि ते जीवनामध्ये आपल्याला आयुष्यामध्ये कितीतरी प्रकारे महत्त्वाचं, बघा, एक प्रकारे अनुभव पाहायला मिळत असतो, तसं त्याप्रमाणे आपल्याला जीवन जगता येतं. जसं आपल्याला वाचनाचं महत्त्व म्हणजेच काय, तर वाचन केल्याने आपल्याला विविध विषयांची जशी माहिती मिळत असते, जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला बदलत असतो, ज्ञान मिळत असते. कसा बोध प्राप्त करून दिलेला आहे. एका गावात एक गरीब मुलगा राहत होता. त्याला वाचायला खूप आवडत असायचं, कुठलंही पुस्तक असू दे, परंतु तो वाचण्यासाठी मग्न असायचा. पण त्याच्याकडे जास्त पुस्तके नव्हतीच. जेव्हा तो शाळेत असायचा ते त्या शाळेमधली पुस्तकं आणि त्या पुस्तकातला धडा ते पाहून, ते वाचून प्रत्यक्षपणे तो जीवन जगत असे. त्याने गावातल्या ग्रंथालयात जाऊन वाचायला सुरुवात केली. पैसे तर नव्हते आणि नवीन पुस्तकं घ्यायला बघा ज्या प्रकारे पैसे लागायचे ते सुद्धा पैसे नव्हते. मग त्याने काही विचार केला की ग्रंथालय आहे गावामध्ये, त्या प्रत्यक्ष त्या गावामध्ये ग्रंथालयामध्ये जाऊन आपण वाचूया. सुरुवातीला त्याला वाचायला कंटाळा यायचा, की दररोज येणं जाणं आपल्याला त्रास व्हायचा, पण तो हळूहळू त्याला वाचनाची गोडी लागली. एक एक नवीन पुस्तकं त्याला पाहायला मिळाली. प्रत्येक पुस्तकातून नवनवीन धडे, नवनवीन पाठ, नवनवीन गोष्टी त्याला शिकायला मिळाल्या. एके दिवशी त्या गावामध्ये दुष्काळ पडला. सगळे लोक खूप त्रस्त झाले होते. मुलाने आपल्या ज्ञानाचा उपयोग करून लोकांना शेवटी एकत्र आणले आणि त्यांच्या मदतीने दुष्काळातून बाहेर मार्ग पडण्याचा मार्ग शोधला. मग ही सवय कशा प्रकारे लागली? ज्यावेळी त्या मुलाने पुस्तकातून ज्ञान प्राप्त केले, वाचण्यातून सराव केला आणि जेव्हा गावावर दुष्काळ पडला तेव्हा लोकांना एकत्र करून त्याने शेवटी मार्ग शोधला आणि दुष्काळातून बाहेर पडणं त्यांना साहजिकच योग्य झालं. मग आपल्याला केव्हा कळतं की वाचन आपल्याला केवळ ज्ञानीच करत नाही, तर अडचणी असो किंवा समस्या असो त्यावर मात करण्यासाठी आणि समाजासाठी काहीतरी चांगलं करण्यासाठी देखील प्रेरित करत असतं. बरोबर की नाही? म्हणून आपल्या घरामध्ये वर्तमानपत्र असतात, वृत्तपत्र असतात, पुस्तकं असतात, ग्रंथ असतात. आपण किती प्रकारे वाचन करतो ते आपलं आपल्यालाच माहीत असतं. काय घेणं, काय न घेणं, बरोबर की नाही? किती महत्त्व त्याचं जाणून घेणं, अर्थ समजून घेणं, विविध विषयांची माहिती कशा प्रकारे कळते, कोणत्या पुस्तकामध्ये कोणता पाठ आहे हे आपल्याला केव्हा कळतं? जेव्हा आपण त्या पुस्तकांची पडताळणी करू तेव्हाच ना. आपल्याला कोणी विचारलं तर आपण सांगतो, अरे हां, ते पुस्तकामध्ये होतं, मी वाचलेलं आहे. मग आपण ती पुस्तकं शोधायला जातो. परंतु जेव्हा आपल्याला त्या विषयांची माहिती मिळते तेव्हा ते ज्ञान आपल्याला प्राप्त हो होत असतं. म्हणून जीवन जगण्यासाठी सुद्धा प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर वाचन खूप महत्त्वाचं आहे. म्हणून वाचनासाठी वेळ काढत जा. आपण वेळ कोणासाठी काढत असतो? वाचनासाठी नाही. कारण जसं पावसाचं पाणी बघा, एखाद्या तलावामध्ये पाणी असतं, ते साचलेलं असतं, त्यामध्ये पोहायला गेलो तर मजा येत नाही. परंतु धबधबा असतो बघा, पावसाळ्यामध्येच आपल्याला धबधबा पाहायला मिळतो आणि त्यामध्ये किती उत्तम असं वाटतं भिजायला. कारण का?
कारण का? कारण ते वाहणार आहे. आपल्याला वाहत्यामध्ये उत्तम प्रकारे शिकता आलं पाहिजे. कारण आपलं मन आहे ना, ते वाहत्या झऱ्याप्रमाणे असावं. स्तब्ध जर असलं तर एका विषयामध्येच तो अडकून राहतो. आणि वाचन आपल्याला ज्ञानाने समृद्ध होत असतं. ज्याप्रमाणे आपल्या बघण्याचा दृष्टिकोन कसा असतो, सकारात्मक असो किंवा नकारात्मक असो, परंतु जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा असतो. आपलं ज्ञान वाढवण्यासाठी किंवा एखादी अडचण किंवा समस्या सोडवण्यासाठी आपण जो निर्णय घेत असतो तो निर्णय कशामुळे घेत असतो, तर त्या वाच वाचनातून. वाचन असं अशा प्रकारे करता आलं पाहिजे की त्यातून आपल्याला बोध प्राप्त होईल, अर्थ त्याचा माहीत पडेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचं महत्त्व काय, त्यातून आपण काय बोध घेणार आहोत हे आपल्याला कळलं पाहिजे. म्हणून वाचनासाठी वेळ काढा. लोकं कुठून कुठून येत येतात. आपल्या घराजवळ लायब्ररी असते, ग्रंथालय असतात, बघा पु- पुस्तकांचं भांडार असतं, तरीसुद्धा आपण तिथे जायला कंटाळा करतो. पण ज्यावेळी आपल्याला संकट ओढवतं, अडचणी येतात, तेव्हा आपण तीच पुस्तकं बघा सर्व मोफत दिलेली असतात काही ठिकाणी, तिथे आपण कंटाळा करत असतो, परंतु तिथे आपल्याला जाणं भागच आहे, कारण त्यातून आपल्याला ज्ञान प्राप्त नक्कीच होणार आहे. म्हणून वाचनासाठी वेळ काढा, तो शहाणपणाचा निर्झर आहे. जय जय रघुवीर समर्थ.